Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण अ, कालचा जो व्हिडिओ टाकला होता, डमी आणली त्याचा रिव्ह्यू केला होता. त्याच्या आधी आपण फोरटक्स ब्लाऊजचा मोठी साईज आहे पन्नास इंच छातीचा, त्याच्यावरती आपण कटिंगचा व्हिडिओ बनवला होता. तर कालच्या काल मला भरपूर कमेंट असे आलेले आणि त्या कमेंट पाहून खरंच मला आनंद झाला या गोष्टीचा झालेला आहे की दादा आम्ही तो ब्लाऊज तुम्ही दाखवल्याप्रमाणे कटिंग पण केला आणि तो शिवला सुद्धा आणि खूप छान बसला, खूप छान फिटिंग लागला, अशा मला भरपूर कमेंट आले. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघा, भरपूर ताई आहेत माझे ज्यांनी तो ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवलेला आहे आणि मला कमेंटमध्ये धन्यवाद सुद्धा बोललेले आहे. म्हणजे मी स्टिचिंग कशी करायची दाखवायच्या आधीच त्यांनी ब्लाऊज शिवला याचा मला खरंच फार आनंद झालेला आहे. मी आता मगाशी कमेंट वाचली एका ताईची, तिने सांगितलं की दादा मी पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ बघून पहिल्यांदा फोरटक्स ब्लाऊज बनवला आणि तो खूप छान पद्धतीने बसलाय. म्हणजे मी कुठेतरी जे मेहनत करतोय त्याचं नक्की कुठेतरी मेहनत घेतोय, जे काम करतोय त्याचं नक्कीच कुठेतरी चीज होत आहे असं वाटतंय मला. मागच्या व्हिडिओमध्ये जो फोरटक्स ब्लाऊज कटिंग केलेला आहे तर तो आज स्टिचिंग करून दाखवेल नम्रता तुम्हाला, तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला जर काही आवडलं, म्हणजे तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आज भरपूर उशीर झालेला आहे, आज काल सुट्टी घेतल्यामुळे आज कामाचा लोड जरा जास्त होता, त्यामुळे प्लीज थोडस समजून घ्या. आणि आपण आता बघूया स्टिचिंग कशी करायची ते एकदम सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगतो. फक्त पंधरा मिनिटामध्ये ब्लाऊज शिवून होतो. साधा ब्लाऊज असेल तर फक्त पंधरा मिनिटातच शिवून होतो. आपण हा काल <clears throat> blouse cutting केलेला फोर टक्स, तो कशा प्रकारे शिवायचा सिंपल पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवतो. टक्स कशा प्रकारे किती साईजचे मारायचे आणि फिटिंग कशी करायची.
हो, उद्या बनवायचं का हो ब्लाऊज?
काऊन
लय झोप आली, मी जाऊ का झोपायला?
नाही, पंधरा मिनिटात लागतील ब्लाऊजला.
लय दमले मी अजून.
लवकर लवकर. तर हा ब्लाऊज आहे आपण काल कटिंग केलेला.
उद्या
आता मी तुम्हाला हा शिवून दाखवेल नम्रता एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आणि टक्स कशी घ्यायची, फिटिंग कशी करायची, पायपिंग कशी करायची, सगळ्या गोष्टी तुम्हाला ती सांगेल. आणि एकदम लवकरात लवकर कमी वेळेत कसा शिवायचा ब्लाऊज हेही तुम्हाला सांगेल ती. तर बघूया आपण. सगळ्यात आधी आपण काय करायचे, पाठीमागची बाजू तयार करून घ्यायची. मोजून पंधरा मिनिटामध्ये ब्लाऊज शिवून होतो.
गळा नाही कापलेला.
घे ना कापून,
माझी कैची द्या ना.
हे घे. उद्या सकाळी शिवला असता, पण उद्या त्या आईचा श्रुतीचा बस्ता शिवायचा आहे लग्नाचा, नऊ दहा ब्लाऊज आहे तिची. तर सगळ्यात आधी आपण गळा कटिंग करून घेतलेला आहे. आणि गळा कटिंग करून घेतल्याच्या नंतर पाठीमागची बाजू तयार करायची. पाठीमागची बाजू तयार करायला मोजून पाच मिनिटं लागतात. पाच मिनिटामध्ये पाठीमागची बाजू तयार होते. पाठीमागच्या बाजूला काय करायचं, फक्त खालची पट्टी फोल्ड करायची. साध्या ब्लाऊजची शिलाई कमी असते, त्याच्यामुळे मी पाठीमागच्या बाजूला हात शिलाई करत नाही, डायरेक्ट टिप मारून घेतो. पाठीमागची बाजू बनवायला आपल्याला मोजून पाच मिनिटं लागतात. खालची बाजू फोल्ड करायची आणि चार बाय साडेचार इंचाचा टक्स मारायचा आपल्याला. टक्स हा फक्त अर्धा इंचाचाच घ्यायचा, कारण आपण अर्धा इंचच मार्जिन ठेवली होती. जेवढी आपण मार्जिन ठेवतो बॅक साईडला तेवढंच आपण टक्स मारायचा. टक्ससाठी जेवढी मार्जिन ठेवली तेवढीच टक्स मारायचा आहे. फक्त पाव इंचाचा टक्स मारला.
तर बघा, मोजून अर्धा इंच टक्स तयार झालेला आहे तो. तर आपण टक्स अर्धा इंचाचाच मारलेला आहे. जसं मी दाखवतो तसं फॉलो करून तुम्ही कटिंग करून आणि स्टिचिंग करून बघा. तुमच्या घरात जर वयस्कर असेल कोणी, आई असेल, सासू असेल तुमची, कोणी पण असेल, आजी असेल, त्यांना ब्लाऊज खूप छान बसेल.
आजी म्हणजे
तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात विशेष म्हणजे तुम्हाला मागाशी सांगितलं मी, भरपूर कमेंट आलाय. एक दिवस गॅप घेता तर तुम्ही कटिंग करून बनवून मला कमेंट सुद्धा केली, ह्या गोष्टीचा फार आनंद झालाय मला. त्यानंतर सगळ्यात आधी आपण टक्स मारून घ्यायचे. थांब नम्रता एक मिनिट, मी दाखवतो व्यवस्थित. तो कुठला टक्स आहे? वरचा ना, आर्महोलचा टक्स आहे ना, तो आपल्याला पाव इंच मारायचा आहे.
मोंड्यात
आर्महोलचा टक्स आहे तो पाव इंच मारायचा आहे. त्यानंतर साईडचा जो टक्स आहे तो आपल्याला पाऊण इंच मारायचा आहे, अर्ध्या इंचला थोडासा जास्त, तर तो आपल्याला पाऊण इंच मारायचा आहे. टक्स मारताना एकदम सरळ मारायचा आहे, वाकडा तिकडा अजिबात मारायचा नाहीये. त्यानंतर खालचा जो टक्स आहे तो बरोबर आपण जेवढं मार्जिन ठेवलेलं आहे, जसं मार्किंग करून दाखवलं होतं तुम्हाला, त्याप्रमाणे एक इंचाचा तो टक्स मारलेला आहे आपण. खालचा टक्स एक इंचाचा मारलेला आहे आणि साईडचा टक्स आहे जो फ्रंट साईडचा पुढचा हुकपट्टी जवळचा, तो आपल्याला पाव इंच मारायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे टक्स मारून घ्यायचे. हे बघा, ही खालची बाजू आहे, इथं आपण एक इंचाचा टक्स मारलाय, इथे आपण पाव इंचाचा म्हणजे अर्धा इंचाचा टक्स मारलाय, इथे आर्मोलमध्ये पण आपण अर्धा इंचाचा म्हणजे पाव इंच स्ट्रीप मारली म्हणजे अर्धा इंचाचा टक्स, आणि इथे आपण पाऊण इंचाचा टक्स मारलेला आहे, म्हणजे जवळजवळ हे आपलं सव्वा इंच मार्जिन अडकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आपण चारही टक्स मारून घेतले. आपण याला योगपट्टी लावणार नाहीये. टक्स मारायला मोजून पाच मिनिटं लागतात. पाच मिनिटांमध्ये आपण टक्स मारून घेऊ. ब्लाऊज पीस थोडासा कमी होता म्हणून आपण आपल्याकडे उरलेले अस्तरचे तुकडे असतात त्याच्यातून मिळता जुळता कल कलर घ्यायचा आहे थोडासा, आणि त्याचीच आपण आयपट्टी आणि खाली जे फोल्ड करायला आपण वापरणार आहे पट्टी कमरेला ती बनवायची. त्यांनी हा एक मीटर कपडा दिला होता, आपण त्याच्यामध्येच ब्लाऊज बसवलेला आहे, कारण स्लीवची लेंथ जास्त आहे, साडेनऊची स्लीव्ज आहे. हे बघा, आयपट्टी तयार करते ती, आयपट्टी खाली ठेवली, वरून उलट्या उलटी बाजू ठेवलेली आहे. ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. माझी ब्लाऊज शिवायची पद्धत वेगळी आहे, तिची ब्लाऊज शिवायची पद्धत वेगळी आहे, पण वेळ दोघांनाही सारखाच लागतो. मी जास्त करून नऊवार किंवा घागऱ्याचं काम जास्त करतो किंवा वेस्टर्न ब्लाऊज बनवतो, आणि ही सगळ्या प्रकारची ब्लाऊज बनवते. ही आपली हुकपट्टी तयार झालेली आहे, सॉरी आयपट्टी नाही, ही हुकपट्टी आहे.
काजपट्टी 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 काज काज काजीला हां.
काळजी करायची का हुक नाही लावायची,
भूकच काय लाव ना, म्हाताऱ्या आजीचा ब्लाऊज आहे ना.
त्याला आपण हुकही लावू शकतो किंवा काळजी करू शकतो. बघा तुम्ही किती फिनिशिंगमध्ये काम करते, किती फिनिशिंगमध्ये पट्टी तयार केलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही काम करत जा फिनिशिंगमध्ये. त्यानंतर आयपट्टी तयार करते ती बटन पट्टी.
तुम्ही बटन लावू शकता, हुक लावू शकता, जशी तुमची पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही जसं कस्टमरने तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. फक्त आयपट्टी बनवायची टेक्निक जशी आहे तशीच फॉलो करा तुम्ही, वेळही वाचेल आणि फिनिशिंग पण चांगल्या प्रकारे येईल. तेव्हा दोन मिनिटांमध्ये तिनं बटन पट्टी तयार केलेली आहे. आपल्याला अशी अर्धा इंचाची पट्टी तयार करून घ्यायची, पाऊण इंचाची आपल्याला अस्तरची अशी पट्टी तयार करून घ्यायची आणि खालच्या साईडला ही जी खालची बाजू आहे तिथे आपण फोल्ड करून घ्यायची. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस जास्त असेल तर जसं आपण बॅक साईडला ठेवलं तसं तुम्ही एक्स्ट्रा मार्जिन ठेवून डायरेक्ट पलटी करू शकता.
पण हे असंच योग्य आहे.
आणि मला थोडासा कपडा कमी होता त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी फ्रंट साईडला एक्स्ट्रा पट्टी न ठेवता माझ्याकडे जे उरलेलं अस्तर होतं त्याची मी पट्टी काढून खालच्या साईडला फोल्ड करून घेतलेलं आहे. तर ही खालची बाजू फोल्ड झाल्यानंतर आपली फ्रंट फ्रंट साईड तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली फ्रंट साईड तयार झालेली आहे. त्यानंतर बॅक साईड पण आपली तयार झालेली आहे. स्लीव्हजला टीप मारायची आपल्याला फक्त. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तिने खालची साईड आहे जी फोल्ड करून घेतली. हे बघा, आपली फ्रंट साईड तयार झालेली आहे. खालच्या बाजूला आपण अस्तरनी पट पलटी पट्टी लावून पलटी करून घेतलेली आहे आणि पुढे आपण बटन पट्टी तयार केली आणि आपण हे चार टक्स मारून घेतलेले. ह्यानंतर आपण शोल्डर जोडून पायपिंग करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. शोल्डर जॉईन झालं की आपल्याला स्लीव्ह जोडून जोडून घ्यायच्यात. ज्या पद्धतीने मी तुम्हाला पायपिंग शिकवली त्या पद्धतीने आपल्याला क्रॉस जोडून पट्ट्या काढलेल्या आहेत. बघा किती छोट्या छोट्या काढले, कारण कपडा कमी होता, पण पट्टी ही नेहमी क्रॉसच काढायची आपल्याला अस्तरसाठी. आपले पायपिंगसाठी ही जी पट्टी आहे ती नेहमी आपल्याला क्रॉस काढायची. तिने छोट्या छोट्या पट्ट्या काय ना क्रॉस काढून जोडून घेतल्या. तसा गळा पण छोटाच आहे आपला, त्याच्यामुळे आपल्याला छोटीच पट्टी लागणार आहे, पण ती क्रॉसमध्येच असली पाहिजे तरच ती पायपिंग व्यवस्थित येते. जर तुम्ही सरळ पाय सरळ कपड्यामध्ये जर पट पायपिंग केली तर ती पायपिंग बरोबर येणार नाही. त्याच्यामुळे नेहमी क्रॉस कपड्यात पायपिंग बनवायची आपल्याला. तुम्हाला पायपिंग करण्यासाठी दोन प्रकारच्या पायपिंग आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे युट्यूबवरती, तुम्ही जाऊन बघा. तुम्हाला जी पायपिंग योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करा. ही पद्धत नम्रता करते तशी पायपिंग आहे, तुम्ही त्यामुळे ती तिच्या पद्धतीने पायपिंग करून घेणार आहे गळ्याला.
तर अशा प्रकारे आपल्याला गळ्याला पायपिंग करून घ्यायची. तुम्ही बघा किती छान फिनिशिंग मध्ये पायपिंग तयार झालेली आहे. फिनिशिंग मध्ये पायपिंग करते ती बघा, इतक्या सुंदर पद्धतीने पायपिंग केली पाहिजे आपण. जेवढं फिनिशिंग मध्ये काम करता येईल तेवढं फिनिशिंग मध्ये काम करायचे. क्रॉस कपडा काढल्यामुळे जरी जॉईंट असले, भरपूर जॉईंट आले तरी पण जी पायपिंग आहे क्रॉस कपड्यामध्ये खूप छान येते. आणि आता तुम्ही बघू शकता पायपिंग किती सुंदर आली ती. पायपिंग पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो.
बेस्ट ना करावं लागतं.
बघा किती फिनिशिंग मध्ये पायपिंग आलेली आहे. खालच्या बाजूने पण तुम्ही बघू शकता. असं सुंदर रीती एकदम आपण छान पद्धतीने पायपिंग करायला शिकायचे. हे बघा किती सुंदर पायपिंग आलेली आहे. तेव्हा ही गळा एकदम फिनिशिंग मध्ये आणि याला शोल्डर अजिबात उतरणार नाही, कारण पायपिंग जेवढी छान होईल आपली फिटिंग मध्ये तेवढंच आपली शोल्डर उतरणं उतरणार नाहीये, तेवढंच आपला तेवढाच आपला गळा आहे तो एकदम फिट मध्ये आणि फिनिशिंग मध्ये तेवढा व्यवस्थित गळा बसतो. पायपिंग जेवढी छान असते तेवढाच गळा बसतो, तेवढाच व्यवस्थित गळा बसतो. तर अशा प्रकारे तुम्ही पण पायपिंग करायला शिकायची. त्यानंतर स्लीव्ह तयार झाली की आपण याला स्लीव्ह जोडणार आहे आणि फिटिंग करणार आहे. फ्रंट साईडला बरोबर आपण जिथे आपण मोंढा छाटतो स्लीव्हचा आणि फ्रंट साईड आपल्याला त्याच साईडला बरोबर ठेवून जोडून घ्यायचे. स्लीव्ह जी कटिंग केली आपण ती बघा, कटिंग करण्याची जी पद्धत आहे ती जराही कमी जास्त होत नाही. जेवढी जेवढं आपलं आर्मोलचं मेजर मेजरमेंट आहे तेवढीच स्लीव्ह असते आपली. तर त्यासाठी आपल्याला स्लीव्हची कटिंग परफेक्ट करणं फार गरजेचं आहे. उद्या मी स्लीव्हवरती स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस तो व्हिडिओ नक्की बघा. ज्यांना कोणाला स्लीव्हचा प्रॉब्लेम असेल कटिंग करायचा तर त्याच्यावरती मी सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे स्लीव्ह जोडून घेतलेली आहे. आता यानंतर आपण साईडला टिप मारून फिटिंग करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला साईड जोडून घ्यायची आणि जर कधी साईडमध्ये जर आपली फ्रंट साईड मोठी होत असेल तर हा जो टक्स आहे साईडचा तो आपल्याला त्याच्यामध्ये आपण ते मार्जिन एक्स्ट्रा आहे ते कव्हर करून घ्यायचे. जर साईडला आपला समजा कधी दाखव नम्रता कुठला टक्स, हा पुढे घे, तिकडं तिकडं मशीन जवळ घे. हा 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 जो टक्स आहे आपला इथे मार्जिन आपल्याला कव्हर करून घ्यायचं. जर आपली फ्रंट साईड मोठी होत असेल तर तो टक्स वाढवायचा आहे थोडासा, म्हणजे आपलं जे पुढे जर फ्रंट साईड मोठी झाली तर ती कव्हर होऊन जाते. किती कंबर?
Forty four,
forty four कंबर आहे आपला, चव्वेचाळीस. तर किती एक्स्ट्रा आहे
साडेतीन इंच एक्स्ट्रा आहे.
आपलं? चव्वेचाळीस इंच कंबर आहे, ते साडेतीन इंच साडेतीन इंच एक्स्ट्रा राहिलेले आहे आपलं. तर आपण बरोबर पावणे पाऊण इंचावरती टीप मारायची,
पावणे इंचावरती टिप मारायची. आपण बघू चेक.
पाऊण इंचावरती टीप मारायची आपल्याला. आपण जे मार्जिन ठेवलं होतं त्या हिशोबाने. काय
ब्लाऊज द्या ना मापाचा.
तिला रात्रीचे शू.
बंद बंद करू नको, फिटिंग चालू आहे बरं का, लई धोपटीन धरून तुला मी.
हम्म.
जुना ब्लाऊज आहे.
उलटा ए, उलटा शिवलाय उलटा. ही पट्टी का ही जी वरून आली का, ही आतून राहते प पट्टी आणि ह्या बाईने उलटा जोडलाय तो ब्लाऊज.
हम्म. जाऊ दे असं
ही जी बाई असते, हे जे असतं ना ते आतून असतं आणि पुढून असं प्लेन असतं.
झालंच ना चुकून. त्याच्यासाठीच तर आपण चॅनल उघडला ना, ज्या घरगुती बाया काम करता येते त्यांना हे छोटे मोठे प्रॉब्लेम, त्यांची चुकी नाही ग, ते त्यांना एक्सप्लेन करून सांगायलाच कोणी नाही तर ते काय करतील. त्यांना काम करायची इच्छा आहे, दोन पैसे यावं त्यांना वाटत असेल घर चालायला थोडंफार मदत होईल, पण आता जर त्यांना गायडन्सच नाही मराठीमध्ये व्यवस्थित तर ते काय करतील. किती छातीत मग?
सव्वा बारा.
हम्म. जेवढं आपलं मापाचं ब्लाऊज आहे त्या मापाने आपल्याला मेजरमेंट घ्यायचे आणि मार्किंग करायची. जुन्या मापाच्या हिशोबानेच आपल्याला मेजरमेंट टाकायचे आणि त्या हिशोबाने आपल्याला फिटिंग करून घ्यायची. फिटिंग तुम्ही जो मेजरमेंटचा ब्लाऊज कटिंग करताय की अंगावरच्या मापावरती कटिंग करताय त्याच्यावर डिपेंड आहे. मी मेजरमेंटच्या ब्लाऊजनी फिटिंग करतोय, त्यामुळे जेवढं मेजरमेंटला मार्जिन आहे त्या हिशोबाने जर आपण फिटिंग केली मापावरती, त्याला जर लूज टाईट झालं तर आपण त्याला नंतर एक्स्ट्रा टिप मारू शकतो. पण आपल्या कटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो शोल्डर उतरणे किंवा बाईमध्ये प्रॉब्लेम होणे, छातीत न बसणे, असे प्रॉब्लेम होणार नाही. फिटिंगमध्ये जर तुम्हाला तुमच्याकडनं थोडं लूज टाईट झालं तर तो कॉमन प्रश्न, कॉमन गोष्ट आहे ती, तुम्ही त्याला टिप मारून कमी जास्त करू शकता. तुम्हाला कटिंगमध्ये काही समजलं नसेल, फिटिंगमध्ये किंवा स्टिचिंगमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कटिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ब्लाऊज फोरटक्सचा कसा शिवायचा मी दाखवलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण उद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.